नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या भेटी गावांच्या या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत भोर या गावामध्ये. भोर तालुका भोर, जिल्हा पुणे. भोरमध्ये खूप जुनी ऐतिहासिक ठिकाणं अजून देखील काही चांगल्या स्वरूपात, काही अवशेष स्वरूपात उपलब्ध आहेत पाहण्यासाठी. त्यापैकी आत्ता आपण आहोत नीरा नदीच्या काठावर, जी भोरमधून जाते. या नीरामाई घाटावरती आत्ता त्या अर्थानं खूप काही स्वच्छता नाही असं म्हणता येत नाही. आत्ता तर परिसर स्वच्छ दिसतोय, पण एक आनंदाची गोष्ट अशी आहे की या क नीरा नदीच्या काठाच्या बाजूलाच इथं काही जुने अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. भोरमध्ये राजे पंतसचिव यांच्या काळातील काही आत्ता देखील अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तर चला आपण ते जवळून पाहूया. इथून पायऱ्या आहेत खाली उतरायला आणि काही अशी जुन्या पद्धतीची घरं अजून सुद्धा इथं पाहायला मिळतात आपल्याला. खरं तर ही त्या अर्थानं जुनी नाहीत, पण अगदीच साधं राहणीमान, गावाकडचं राहणीमान असं हे वाटतं. तर आपल्याला प्रामुख्याने पाहायचे आहेत ती ही ठिकाणं. बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी तुळशी वृंदावनं दिसत आहेत, काही छोटी छोटी देवळं या ठिकाणी दिसत आहेत. खरं तर हा अगदीच निसर्गरम्य असा परिसर वाटतोय, शांत परिसर आहे. याची स्वच्छता केली तर या ठिकाणी वावरायला खूपच सुंदर असा परिसर वाटतो. असे खूप सारे छोटे छोटे या ठिकाणी तुळशी वृंदावन, काही देवळं, काही समाध्या. याच्यावरती खरं तर एक बोर्ड लिहिलेला दिसतो. अडचण आहे थोडी, पण प्रयत्न करूया पाहण्याचा.
इथं लिहिलंय श्री रघुनाथराव व श्री सौ लक्ष्मीबाई साहेब पंतसचिव यांचे चिरंजीव कैलासवासी श्री रामनाथ असा हा बोर्ड आपल्याला पाहायला मिळतो. इकडं सुद्धा एक समाधी आहे. एकोणीसशे वीस सालाची ती समाधी, म्हणजे जवळपास शंभर वर्ष उलटून गेलेली आहेत या गोष्टीला. या बाजूने जुना ओढा वाहताना आपल्याला पाहायला मिळेल, जो पुढे नदीला जाऊन मिळतो. अशा पद्धतीनं हा सगळा परिसर त्या अर्थानं अलक्षितच वाटतो आपल्याला, परंतु इतिहासाच्या अजून खाणाखुणा या ठिकाणी स्पष्ट आणि तितक्याच भक्कम आहेत. धन्यवाद मंडळी.